सनराइज किड्स स्कूल, अडावद येथे मोठ्या जल्लोषात रंगला विठ्ठल भक्तीच्या सोहळा. 5 जुलै शनिवार रोजी गगनभेद बहुउद्देशीय संस्था संचालित सनराइज किड्स स्कूल, अडावद येथे आषाढी एकादशी निमित्त दिंडी काढली. विठ्ठल नामाच्या जप बरोबरच पर्यावरण संरक्षणाची जनजागृती केली. महाराष्ट्राच्या समृद्ध सांस्कृतिक परंपरेचा भाग असणारी आषाढी एकादशी सोहळा यंदा जल्लोषात व भक्तिमय वातावरणात साजरा केला जात आहे. तसेच पंढरपूर पायी जाणाऱ्याची परंपरा ही फार जुनी असून भक्तांची श्रद्धा या वारीशी जुळलेली आहे. खऱ्या अर्थाने पंढरपूर वारीची परंपरा समाजातील भेदभाव दूर करण्यासाठी वारीला सुरुवात झाली. या माध्यमातून वारकरी संप्रदायाचे महत्त्व विशद केले. शाळेतील विद्यार्थी व विद्यार्थिनींनी विठ्ठल रुक्मिणी तसेच संतांच्या आकर्षक वेशभूषा करून टाळ मृदुंगाच्या गजरात लेझिमच्या तालावर चिमुकले बालगोपालांनी विठ्ठल नामाच्या जप करीत संपूर्ण परिसर भक्तिमय केला. विठ्ठल नामाच्या जपाबरोबरच विद्यार्थ्यांनी पर्यावरण संरक्षण विषयी जनजागृती केली. वृक्षारोपण करून इतरांनीही पुढाकार घ्यावा असे आवाहन केले. अशा प्रकारे आषाढी साजरी करण्यात आली. सनराईज किड्स स्कूलचे चेअरमन श्याम आर महाजन यांचे मार्गदर्शन लाभले. मुख्याध्यापिका पूनम बोरसे, उपशिक्षिका मोनाली पाटील, अश्विनी चौधरी व हर्षदा चौधरी यांनी सहकार्य केले.